ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रेल्वे स्टेशन समोरील सोलापूर फॅब्रिक्सजवळ एक संशयित बॅग होती. त्याची माहिती मिळताच बॉम्बशोधक पथक, दंगा नियंत्रण पथकाचे अधिकारी, अंमलदार काही वेळात तेथे दाखल झाले. रात्री 10:30 ते 10:45पर्यंत या पथकाने बॅगची झडती घेतली. गच्च भरलेल्या बॅगेत काहीतरी असेल म्हणून कोणीतरी त्याची माहिती डायल 112वरून पोलिसांना दिली. त्यानंतर सोलापूर शहर पोलिसांचे दंगा काबू पथक व बॉम्बशोधक पथक काही मिनिटात तेथे दाखल झाले. श्वान पथकाने त्या बॅगेची झडती घेतल्यावर बॉम्बशोधक पथकाचे अधिकारी प्रशांत क्षीरसागर व दंगा नियंत्रण पथकाचे अधिकारी अंमलदारांनी बॅग उघडून आत पाहिले. त्यात उत्तर प्रदेशातील एका व्यक्तीची कपडे, आधार कार्ड व कामाच्या ठिकाणाचे ओळखपत्र अशी कागदपत्रे आढळली. भीतीचे कारण नसल्याचे पोलिसांकडून आवाहन करण्यात आले.